तर आमचे परतूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष श्री Ravi Bhadarge साहेब यांना अशी विनंती करतो की आम्हाला प्रचाराच्या संदर्भात पंजाबराव डख साहेब यांच्या संदर्भात आपल्या बाबुलतारा येथील मतदारांना थोडी माहिती द्यावी.
आज आम्ही राहुल लाटकर सर आणि सर यांच्यासोबत आम्ही आज सकाळपासून कोरेगाव, वरपळ, मसला, गावजवळा, डोलारा, बाबई असे करत करत आम्ही आज बाबुलतारा येथे आलेलो आहोत. आणि जे आपले वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत शेतकरी मित्र पंजाबराव डख साहेब यांचा प्रचार आणि त्यांचे पॉम्पलेट घराघरात पोहोचून त्यांची निशाणी दबई रोड रोलर ही आहे. आणि येणाऱ्या 26 एप्रिलला बाबुलतारा येथून आम्हाला ह्या प्रचाराच्या माध्यमातून तुम्ही बाबुलतारा येथून जेवढं शक्य होईल तेवढं इतर समाजाचंही मतदान घ्या, कारण उमेदवार जे आहेत ते गरीब आणि गरजवंत मराठा आहेत. त्याच्यामुळे त्या सर्व जाती धर्मातील लोकांना तुम्ही हे आवर्जून सांगा की गरीब गरजवंत मराठा आहे. जर वंचित बहुजन आघाडीचे सरकार आलं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं, तर बाळासाहेब नक्कीच जो गरीब गरजवंत मराठा आहे त्यांचं आरक्षणाचा प्रश्न सोडवतील. त्यामुळे आता जे 20-20 वर्षापासून सत्ता भोगते ते आता कुठल्याही गावामध्ये भेट देत नाहीत, काही रस्त्याची सुविधा नाही, पाण्याचा मोठे प्रश्न आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा एक सक्षम पर्याय आहे. सगळे शिक्षणाचं खाजगीकरण आहे, प्रत्येक समस्या आहेत.
ये भाई.
OBC मराठ्याचं जे आरक्षणाचं भांडण आहे यावर सर्व प्रश्नावर वंचित बहुजन आघाडी हा प्रश्न सोडवेल. बाळासाहेब आंबेडकर सर्वांना सोबत घेऊन सर्वांचे प्रश्न सोडवतील अशी सर्वांना आशा आहे. त्यामुळे आपण आपल्या गावातून भरघोस मताने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डख यांना देताल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय श्रीराम.